हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. याच्या आधीचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते डोसे करण्यासाठी. तर या इथे रानातले ताजे ताजे दोडके पण आले आहेत, त्याची भाजी करायची पण कधी करते ते पहा, कारण की मलाच माहीत नव्हतं त्या दिवशी मी काय काय पदार्थ करते ते. तर या इथे सगळ्यात आधी खोबऱ्याची चटणी करून घेतली. ते पण त्यासाठीचं जे खोबरं वापरलं होतं ओलं नारळ तो आपल्या झाडाचाच होता, मिरच्या देखील रानातल्या होत्या, कोथिंबीरसुद्धा रानातलीच होती. तर त्यापासून छान आपली अशी खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तर आता या इथे पाहूया आपण जे बॅटर आपण आदल्या रात्री तयार केलं होतं डोस्याचं ते सुद्धा छान असं फुगलेलं आहे. त्यामध्ये मी कसला सोडा किंवा काही वापरला नाही, तरी देखील ते बॅटर छान असं आपलं तयार झालं होतं. तर आता डोसे करायचं म्हटलं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं, कारण की डोश्याचं पीठ हे थोडंसं पातळसरच असतं. तर यामध्ये मीठ घालून घेतलं आणि आता डोसे करून घेते. तर हा नॉनस्टिकचा तवा आधीचाच आहे, माझ्या लग्नातली बरीचशी भांडी अजून मी वरती काढलेली नाहीत आणि मला डोसे बनवताच येत नाही, कारण की प्रत्येक वेळेस डोसा बनवायला गेलं तर तो तुटतो. पण साईचा हट्ट होता त्यामुळे मी डोसा बनवायचा ट्राय केला. मी कधी डोस्याच्या भानगडीत पडत नाही, आपली डायरेक्ट इडलीच करून टाकते. तर या इथे म्हटलं चला करून तर बघूया, कारण की कोणती गोष्ट ट्राय केल्याशिवाय आपल्याला ती जमतच नसते. तर या इथे पहिला डोसा केला, पण तो इतका छान झाला. म्हणजे याच्या आधी जे मी डोसे केले ते तुटायचे, त्याच्यामुळे मी जास्त जास्त करून डोसे हे करतच नव्हते. तर अशा पद्धतीने आपला फायनली डोसा तयार झालेला आहे. तर डोसे हे खायला गरम गरमच छान लागतात, त्यामुळे साई आणि मिस्टर डोसा खायला बसले होते. बाकीच्यांना हे असं काही आवडत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा मला चपाती आणि भाजी बनवायची होती. म्हणजेच असं जर काही करत बसलं तर खरंच खूप वेळ जातो. वेळ जातो म्हणण्यापेक्षा डबल काम हे वाढतं. तर आता डोसे आपले तयार करून झालेले आहेत. साईला उडदाचे वडे पण आवडतात, तर ते करायला घेतले, पण उशीर इतका झाला होता की ते उडदाचे वडे न करता भज्यासारखं सोडून घेतलं, कारण की तेवढा टाईम माझ्याकडे तरी नव्हता. त्यानंतर मग कांद्याची पात आणि चपात्यासुद्धा करून घ्यायच्या होत्या. तर सगळं किचनमधला स्वयंपाक वगैरे आवरायलाच मला त्या दिवशी 10:30 10:45 वाजले होते आणि त्यानंतर बाहेरच्या कामांना सुरुवात केली. आणि पुढे असं झालं की अचानकपणे कोणताही संकट ते सांगून येत नाही, ते अचानकपणे येतं आणि त्यामुळे आम्हाला काय करावं लागलं ते सुद्धा तुम्ही पहा. तर या इथे म्हशींना खायला वगैरे टाकलं. ही छान अशी गोंडस दिसणारी आपली बकरी, ती अजून आपल्याला 2 ते 3 महिने ठेवायची होती. पण झालं असं की त्यांच्या एकमेकांच्या धडक्यामुळे हे जे बकरू आहेत ते मेलं आणि त्यानंतर बकऱ्याची जात ती एकमेकांना टक्कर तर देतच राहतात आणि त्यामुळे त्यांचा कधी जीव जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे मिस्टरांनी अचानकपणे जी राहिली होती ती 3 बकरी तीसुद्धा विकून टाकली. कारण की बिझनेस करायचा म्हटलं तर कुठेतरी खोट खावाच लागतो. पण आपण बिझनेस न म्हणता आपण एखादा जो कोणताही प्राणी म्हणजे काही असेल तर त्याला जीव लावतोच. तर त्यामुळे ते मग सगळेच बकरी होती ती कमी पैशामध्ये विकून टाकली आणि त्यानंतर मग शेंगा सोलायला घेतल्या. कारण की सिटीमध्ये कसं असतं, थोडा वेळ दुपारचं झोपलं तरीसुद्धा चालतं, पण खेड्यात तसं नाही. कारण की बाहेरच्या बऱ्याचशा वस्तूंवर लक्ष ठेवावं लागतं. जसं म्हणायला गेलं की कोंबड्या असतात किंवा ती बकरी मी दाखवली ती, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की त्याच्यावर लक्ष हे द्यावंच लागतं. त्यानंतर ना संध्याकाळी स्वयंपाक करायला घेतला तर स्वयंपाकामध्ये मला करायची होती दोडक्याची भाजी. तर इथे छान अशी आता दोडक्याची भाजी करून घेते. तर बऱ्याच जणी दोडका म्हणजे जे वाटण असतं ते दोडक्यामध्ये भरत असतील, वांग्यामध्ये भरत असतील, पण मी नाही भरत. मी डायरेक्ट ते वाटण फोडणीला देते आणि त्यानंतरनं तो दोडका म्हणा किंवा वांगी ती त्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा ते छान असं परतून देते. तर इथे आपली दोडकी पण मी त्यामध्ये घालून घेतलेली आहेत आणि आता ते व्यवस्थित असं परतून देतो. तर मी ज्यावेळेस ते हलवत होते त्यावेळेस मिस्टर म्हणले की तुला ते व्यवस्थित हलवता येत नाही तर मी हलवतो, तू कॅमेरा पकड. म्हणजे बऱ्याचशा दिवसांनी असा योग येतो की ते मी ज्यावेळेस स्वयंपाक करत असते त्यावेळेस ते कॅमेरा पकडतात, कारण की एकेकाला आवड असते नसते आणि ते बऱ्याच वेळा घरी पण नसतात की त्यांनी म्हणजे मी काही काम करते आणि त्यांनी शूट करायला असा जास्त करून योग येतच नाही. तर या इथे आपली छान अशी दोडक्याची भाजी तयार होती, तोपर्यंत आपण भात करून घेणार आहे. तर हे जे तूप होतं ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी तूप देखील घरी तयार केलं. आता याच तुपाचा वापर करून छान असा मसाले भात तयार करून घेते.
तुपामध्ये छान अशी जिरी मोहरीची फोडणी दिल्यानंतर कढीपत्ता टाकला, तसेच शेंगदाणे देखील छान असे तळून घेतले. आणि जे काही मसाले भातासाठी मी सामान घेतलं होतं, तसेच म्हणजे जास्ती काही नाही, फक्त बटाटे, कांदे आणि टोमॅटो ते छान असं परतून घेतलं. त्यामध्ये मसाले घातले, बिर्याणीचा मसाला घातला आणि जो तांदूळ आहे तो घालून आता छान असं मी ते परतून देणार आहे. मला याच्या आधी कुकरमध्ये भात करता येत नव्हता, कढईतच मी भात करायचे आणि त्यानंतर कुकरमध्ये भात करायला शिकले. यानंतर मिस्टरांनी अचानकपणे आणली ती म्हणजेच पाणीपुरी आणि सोबतच कैरी. बऱ्याच म्हणजे आत्ता कैरीचा सीझन नाही तरी देखील कैरी ही भेटते आणि मला देखील खाऊशी वाटली होती, त्याच्यामुळे मिस्टरांनी आणली. एकीकडे साईचं चित्रकला म्हणजे रंगवण्याचं काम चालू होतं. अभ्यास काही नसला की त्याला अशी कामे सुचतात. तर छान असं हे जेवण आजचं तयार झालं होतं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ असाच पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.